Environment symbol. जसं फॉर एक्झाम्पल आता आपण प्रवास करतो, प्रवास करताना आपल्याला सिम्बॉल दिसतात. आता ॲरो राहते असा किंवा असं हे राहते म्हणजे गतिरोधक आहे समोर, है ना, किंवा या साईडला असं वळण आहे दिसतं आपल्याला, किंवा असं सिम्बॉल राहते की इथं ब्रिज आहे, ट्रान्सपोर्टचे सिम्बॉल असतात. तुम्ही रोडनं प्रवास करताना बघायचं, कधी कधी असं राहते थर्टी आणि त्याला गोल राऊंड असते, म्हणजे या रोडवरती स्पीड तीस ची ठेवा, है ना. आणि असं इथे नो हॉर्न म्हणजे इथं हॉर्न वाजू नका. हे झाले ट्रान्सपोर्टचे सिम्बॉल्स. झेब्रा क्रॉसिंग असते, झेब्रा क्रॉसिंग म्हणजे असे पट्ट्या असतात खूप साऱ्या. हे कशासाठी असतात की हे म्हणजे हे लोक क्रॉस करतील इथून, इथून लोक क्रॉस करतील, तुम्ही हळू गाडी घ्या इथून. लोकांना माहितच नसते पट्टी कशासाठी आणि ते कशासाठी आहे. किंवा दोन रोड असले की मधात एक व्हाईट पट्टी असते, म्हणजे या साईडला आपल्याला जाता येत नाही त्या. मग हे सिम्बॉल्स असतात. मग हे ते सिम्बॉल झाले ट्रान्सपोर्टचे आणि हे सिम्बॉल झाले एन्व्हायरमेंटचे. मग तुम्हाला असं कुठला बी सिम्बॉल येईल, समजा ग्रीन पान दिसलं की समजायचं की ट्री बद्दल आहे, वॉटर वगैरे दिसलं, वॉटरचं ड्रॉपलेट वगैरे दिसलं की समजायचं की हे पाण्याबद्दल आहे, है ना. कधी रिव्हरचं सिम्बॉल येईल. आता हे बुक्समध्ये टोटल सात सिम्बॉल आहे, बहुतेक एखादा नवीन पण येऊ शकते, पण सिम्बॉलचा क्वेश्चन पहिले लिहायचा, सिम्बॉलच्या क्वेश्चनला सोडायचं नाही. फ्री मधले मार्क्स आहे, दोन मार्क्स साठी सिम्बॉल आहे, ड्रॉ करायचा, पण सिम्बॉल बद्दल दोन माहिती. आता हे बघा, रिसायकलिंग हा जो सिम्बॉल आहे पहिल्यांदाच तुम्हाला दिलेला आहे. हा रिसायकलिंग, रिसायकलिंग म्हणजे काय, पुन्हा पुन्हा वापर करणे किंवा कमीत कमी वापर करणे. समजा आता रिसायकल म्हणजे आता प्लास्टिक असेल, रबर असेल किंवा आयरन मेटल असेल, हे पुन्हा रिसायकल होते ना. प्लास्टिकला गोळा करतात, मेटल मेल्ट करतात, त्याला पुन्हा प्लास्टिक बनते. म्हणजे काय, रिड्यूस, रिड्यूस म्हणजे कमीत कमी वापर करा. समजा फॉर एक्झाम्पल मी मार्केटला गेलो, मग मी दूध विकत आणत असेल तर मग प्रत्येक वेळेस मी डेली दूध आणत असेल तर मग प्रत्येक वेळेस पिशवीमध्ये कॅरीबॅग मध्ये पॅक करेल. मग डेली माझ्या चार प्लास्टिकच्या बॅगा माझ्या घरी डेली. त्याच्यापेक्षा रिड्यूस करायचं, वापर कमी करायचा, घरून जाताना डब्बा वगैरे न्यायचा सोबत किंवा पॅकिंग न्यायचं की आपला त्याच्यामध्ये दूध गेलं पाहिजे. मग आपण हे काय केलं, प्लास्टिकचा वापर कमी केला. रियूज, पुन्हा पुन्हा वापर. समजा एखादी कॉटनची बॅग वगैरे आपल्याला दुकानामध्ये भेटली, शॉपमध्ये भेटली, तीच कंटिन्यू वापरतो. बरेचसे बघ, ग्रामीण भागामध्ये ते बाजारासाठी पिशवी वापरतात, ते रियूज आहे. आणि शहरामध्ये बघा ते जॉबहून येता येता पन्नीमध्ये काहीतरी फळं भाजीपाला घेते, डबल दिवसात डबल पन्नीमध्ये फळं भाजीपाला घेते, म्हणजे प्लास्टिकचं प्रमाण वाढवतात. कमी recycle, recycle म्हणजे काय की ते व्यवस्थित रिसायकल झालं पाहिजे थ्रो केलेलं मटेरियल. म्हणजे हा सिम्बॉल्स आहे, पुन्हा पुन्हा वापरायचा, कमी वापरायचा जे वेस्टेज मटेरियल आहे त्याचं, आणि ते रिसायकल झालं पाहिजे. रिसायकल पेपर, प्लास्टिक आणि मेटल्स एक्झाम्पल. समजला? फक्त एवढं लिहिण्यासाठी दोन मार्क्स. पहिले नाव, त्याचं काय मिनिंग आहे, एक्झाम्पल, तीन टाईप मधले लिहायचं. पण हेडिंग नाव लिहायचं, नाव शिवाय त्याला महत्वच नाही.
पहिले सेंटेन्स आहे दिस सिम्बॉल शोज, तुझं नाव चालू करायचं. कुठलं बी असलं की दिस सिम्बॉल शो म्हणजे हा सिम्बॉल काय दाखवतो, समजलं? चला नेक्स्ट सिम्बॉल समजा ट्रीचा आहे, मग ट्रीचा सिम्बॉल काय दाखवते? Save tree. आपण हेडिंग टाकलं tree symbol save tree. Stop cutting of forest म्हणजे फॉरेस्टचं कटिंग स्टॉप करा, सिम्बॉल दाखवते आपल्याला. प्रोटेक्ट the greeneries, आणि जे ग्रीनरीज आहेत आपल्या ज्या फॉरेस्ट आहेत किंवा ग्रीन जे प्लांट्स वगैरे आहेत त्यांना आपण प्रोटेक्शन करायचं, रक्षण करायचं. चला नेक्स्ट, आता वॉटरवाला. वॉटरवाला काय दाखवते? वॉटर ड्रॉप सिम्बॉल. नाव काय त्या सिम्बॉलचं? Water drop symbol. मग इथं काय सेव्ह करतो आपण? Save water. समजलं? Save water. Use minimum water while washing and cleaning. Cleaning आणि वॉशिंग करताना कमीत कमी वॉटर यूज करायचं. काही जण समजा आंघोळीला एक बाटली लागते तर चार बाटली पाणी थ्रो करतात किंवा शावर चालूच ठेवतात, नळ चालूच ठेवतात, मग ते त्यासाठी हा सिम्बॉल्स आहे. सिम्बॉल्स माणसाला जास्त नॉलेज देते. Protect, do not harm the animal and habitats. त्या ॲनिमलला हार्म करायचं नाही आणि ते हॅबिटॅट्स म्हणजे त्यांचं राहण्याचं जे ठिकाण आहे त्यांना डॅमेज करायचं नाही. तो सिम्बॉल आपल्याला दाखवतो, समजला? असे कुठलेही सिम्बॉल येऊ शकतात. नंतर बघा हा लीफ वाला सिम्बॉल आहे, हा बरेचदा पेपरमध्ये पण येऊ शकते. Leaf with the electric plugs, हा सिम्बॉल मुलांना लिहिता आला नाही, मुलांनी काही पण लिहिलं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा इको फ्रेंडली एनर्जी. कोणती friendly energy? Eco friendly energy. तुम्ही आता हा वर्ड खूप वेळेस ऐकसाल, इको फ्रेंडली गणपती वगैरे. म्हणजे काय, इको फ्रेंडली गणपती म्हणजे काय, मातीपासून बनलेला, म्हणजे हे विरघडलं तरी पाण्याला हे दूषित करणार नाही. पीओपी पासून बनलेला गणपती जो असते हा जर विरघडला तर हा केमिकल मिक्स करते पाण्यामध्ये. म्हणजे असं प्रोडक्ट की जो एन्व्हायरमेंटला फ्रेंडली आहे, घातक नाही, त्याला इको फ्रेंडली म्हणतात. म्हणजे अशी ऊर्जा वापरायची किंवा अशी ऊर्जा तयार करायची की जी इको फ्रेंडली आहे. जसं की क्लीन एनर्जी, त्याला काय म्हणतात? Clean energy. जसं की for example petrol, diesel, kerosene यामधून निघणारा धूर घातक आहे. सीएनजी, इलेक्ट्रिसिटी याच्यापासून जे याच्यापासून बाय प्रोडक्ट काय निघत नाही आणि ते काय एन्व्हायरमेंटला इको फ्रेंडली. काय इको फ्रेंडली म्हणजे एन्व्हायरमेंटला चांगले असणारे एनर्जी वापरायच्या किंवा क्लीन एनर्जी वापरायच्या. It means, याचा अर्थ काय? It means using energy source do not harm the environment. असे एनर्जी सोर्स वापरायचे की ते एन्व्हायरमेंटला घातक नाही.